प्रेस जर बोलायचं झालं आजची प्रेस ही विजयाची प्रेस आहे आमचा विजय झालेला आहे आणि पॅनल आहे त्याला आम्ही नेस्तारुभूत केलेलं आहे म्हणजे दोन दाखवायला सुद्धा जागा शिल्लक ठेवलेली नाही आम्ही फक्त तीन जागांची अपेक्षा जा केली होती पण त्यांनी तुम्हाला एक सोळा जागा देऊ शकत नाही म्हणून आम्हाला सांगितलं पण शेवटी गर्वाचं घर खाली होतं त्याप्रमाणे समोरच्या पार्टीचं गर्वाचं घर गर खाली झालेलं आहे भविष्यात आम्ही त्यांच्याकडे आम्हाला एवढ्या सीट द्या आमची आम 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 ही मागणी आहे आम्ही करणार नाही आणि आमचे कार्यकर्ते कोणी करणार पण नाही आमच्या नेत्यांना आम्ही समजावू जर त्यांना आमच्याकडनं जर पाहिजे असेल तर आम्ही त्यांना देऊ कालच्या निवडणुकीतून हे सिद्ध झालेलं आहे की शिवसेना हा सध्या शिंदे सेनाग हा एक नंबरचा पक्ष या मतदारसंघात आहे येणाऱ्या ज्या काही निवडणुका होईल असतील म्हणजे ग्रामपंचायत असतील सोसायटी असतील असतील त्या आम्ही स्वतंत्र लढू आणि जर एका कदाचित जर काही आदेश आले तर आमचे आमदार आहेत राम मानवा स्वातंत्र्य त्याच्यामुळे निश्चितपणे टक्केवारी जास्त असेल या कोणतीही शंका नाही आणि मला या गोष्टीचा जो आनंद आहे की जिल्हा प्रमुख झाल्यानंतर माझ्या आयुष्याने माझ्या राजकीय संघर्षाने मी पहिलीच घेऊन आणि गणेश प्रसाद गवसाच्या मान्य टीमने हा विजय खेचून आणलेला आहे शेवटच्या आठ दिवसात सर्व पॅदल तयार करणं सगळ्या गोष्टी पहिली सारी गोष्ट नव्हती पण गणेश प्रसाद गवस आणि त्यांच्या सगळ्या टीमने हे चांगलं काम केलेलं आहे त्या सगळ्या टीमचं मनापासून अभिनंदन करतो त्याने असंच काम करत राहिलं त्यांच्यामागे जिल्हा प्रमुख म्हणून मी खंबीरपणे उभा आहे समोरच्या पार्टीने पैशाचा खेळ केला पैशाचा आम्ही सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न केला पैसे पण वाटप केलं पण लोकांना आता या गोष्टी लोक बाजूला नाही कारण हे सहकार आहे पैसे वाटून सहकार उरत नाही सहकारात काम करणारी माणसं लागतात ती आमच्या पॅनलमध्ये माणसं होती हा लोकांनी विचार केला मतदारांनी विचार केला आणि भरघोस मत आम्हाला निवडून दिलं की जेणेकरून भविष्यात सोसायटी लढणार नाहीत असं त्यांचा पराभव झालेला आहे त्यामुळे मी जास्त काही नाही बोलतो एवढेच सत्ताधारी पक्षातील एकाच कुटुंबातील तीन उमेदवार निवडणूक रिंगणात उतारलेले होते मात्र त्यांचा तारुण पराभव झाला यावर आपण काय बोलू ही सगळी सही करायला बघता आणि हे लोकांना मान्य नाही आणि त्यांच्याकडे कदाचित उमेदवारांची कमतरता असेल किंवा त्यांना उमेदवार मिळत नसतील पण त्यांनी एका गोष्टीतून उभे केले असतील तो त्यांचा प्रश्न आहे पण लोकांनी त्यांना नाकारलेला आहे नंतर असं चुकी करणार नाहीत असं मला वाटतं